Yermala येथील येडेश्वरी यात्रा नियोजन बैठकीस जिल्हाभरातील सर्व प्रशासकीय अधिकारी व शाखेचे प्रतिनिधी, कर्मचारी उपस्थित. मात्र दोन्ही महामार्गाचे अधिकारी किंवा प्रतिनिधी गैरहजर. तहसीलदार साहेबांच्या आदेशाला केराची टोपली.
आणि प्रत्येक DTCवर यात्रेच्या वेळ यात्रेमध्ये की आमचे दोन दोन स्टाफ कंटिन्युअस 24 तास तिथे हजर राहतील. आणि जे टेम्पररी कनेक्शन आहे त्याच्याबाबत ग्रामपंचायतीच्या अर्जाप्रमाणे आम्ही टेम्पररी कनेक्शन देऊन गुत्तेदार अलॉट करून ते सर्व जे असतील दुकानदार त्यांना कनेक्शन देणार आहे.
तुमचं मॅनपॉवर किती असेल?
मॅनपॉवर प्रत्येक DTCवर दोन स्टाफ असतील.
नाही, कृपया लक्षात घ्या, तुम्हाला एक म्हणजे साधारण 10 दिवस आधीपासून, म्हणजे यात्रा सुरू होण्याच्या आधीपासून ते स्टॉल लावतील, इलेक्ट्रिक कनेक्शन्स करतील, तर त्या सर्वच्या सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन्सचं तुमचं कंपल्सरी इन्स्पेक्शन झालं पाहिजे. टेम्परेचर वाढलेलं आहे, छोट्याशा स्पार्किंगने लगेच टेंट पेट घेतो आणि ते हाताबाहेर जाते परिस्थिती, बरोबर? आणि तुमचे लाईनमन्सचा जो स्टाफ आहे, किमान 5 लाईनमन एनी टाइम अवेलेबल पाहिजे, बरोबर? तुम्ही सगळे पूल ऑन करा, आम्ही तसं पत्र देतो.
प्रत्येक DTCवर दोन स्टाफ
दोन नाही, जास्त लागणार आणि 24 तास लागणार.
हो, 24 तास लागणार.
कळालं का?
हो सर.
म्हणजे आणि तुमचे ते कंटिन्यू अवेलेबल लागणार. स्थानिक लोकांना, तुमच्या सगळ्या लोकांनी फोन केला, तुमचं एक बूथच राहील.
सर, आम्ही काय करतो, बाकीचे जे सेक्शनचे स्टाफ आहेत ना ते इथं बोलून 24 तास इथं हजर राहतील, त्याची व्यवस्था.
हा, आणि तुम्ही स्वतः कृपया इथे अवेलेबल, 24/7 अवेलेबल राहा.
हो सर.
कारण कसं आहे, छोटीशी स्पार्किंग जरी झाली तर मोठी दुर्घटना. तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे मंदिरामध्ये जे पूर्वीचेच दुकान आहे तिथे देखील तुम्हाला हे करावं लागणार.
20 HA, 20 MPW, 5 ANM आणि 10 परिचारक असं मॅनपॉवर केलेलं आहे म्हणजे प्लॅनिंग. आता इथं आरोग्यामध्ये मेन प्लॅनिंग आहे एमर्जन्सी आणि PM related, म्हणजे एमर्जन्सी सर्व्हिसेस. एमर्जन्सी सर्व्हिसमध्ये आमच्या येरमाळ्यामध्ये दोन बूथ आहेत मेडिकल. आता मंदिरावर एक होता बूथ, आता यावेळेस दोन करायला सांगितले, पायरीला एक राहील आणि वर एक. आणि नंतर पालखी आमराईमध्ये आल्यानंतर एक इमर्जन्सी बूथ आमचं मेडिकलचं 24/7 तिथं राहणार. आता यात्रेच्या अनुषंगाने मेडिसिन अवेलेबिलिटी, तर यात्रेमध्ये आपल्याला जे सात रोगाच्या संदर्भात जे मेडिसिन तर मुबलक प्रमाणात आम्हाला पुरवठा होतोच. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे गॅस्ट्रोसाठी समजा RL आहेत, सलाईन म्हणतात, गोळ्या, ORS, मॅडमनी सांगितलं ORS, हे मुबलक प्रमाणात आम्हाला आताच मागणी करणार आहेत आम्ही, ते आम्हाला अवेलेबिलिटी होईल. नंतर इमर्जन्सी झाल्यानंतर रेफरल सर्व्हिसेस, रेफरलसाठी आम्ही 108च्या 10 गाड्याची मागणी केलेली आहे. तर हे 10 गाड्या PHC मध्ये आमचं प्लॅनिंग आहे, PHC मध्ये 2 राहतील, मंदिरावर पायथ्याला एक राहील, मलकापूर रोडला एक राहील, नंतर बस स्टँडवर एक आहे, अमराईमध्ये एक आहे आणि चुना वेसाच्या एरियामध्ये पण आहे. असं कार्डियाकची पण आम्ही मागणी करणार आणि तर कार्डियाक पण येईल, मागणी करतो यावेळेस. आणि त्यानंतर नंतर मेडिसिन झाले तर मॅन पॉवर झालेला आहे. सात रोग म्हणजे महत्वाचा आहे. सात रोगासाठी कसं जिथून जिथून आता टँकरचे पाणी सोर्सेस आहेत, म्हणजे पाणी पुरवठ्याचे, तिथं एक आमचा कर्मचारी क्लोरिनेशन पण करेल आणि OT test करून म्हणजे शुद्ध आहे का नाही हे पाहून वॉटर सप्लाय होईल. आणि नंतर जे हॉटेल वगैरे आहे सगळे, तर प्रत्येक आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना एक दोन कर्मचारी राहतील, प्रत्येक हॉटेलचं चेकिंग होईल पाण्याचं OT टेस्टनं की पिण्यास योग्य आहे किंवा नाही. अयोग्य असेल तर लगेच त्यांना संदर्भ पत्र देऊन आम्ही ग्रामपंचायत कळवून किंवा आम्ही पोलिसांना आम्ही कळवण्याचा निर्णय केलेला आहे.
FDA लोक कमी पडतात अन्न अन्न तपासणीसाठी, तर तुम्ही काही कंट्रीब्युट करू शकता?
कोण? हा, हो, आता मी मागणी करतो.
FDA काय होतं, आम्ही आपण त्यांना सांगतो, पण त्यांची मॅनपॉवर खूपच कमी आहे.
नाही तर आमचा मॅन पॉवर देतो, काय अडचण.
म्हणजे काय आहे ते बगर खाऊन वगैरे जे विषबाधा
हा, नाही तसं इमर्जन्सी आलं तर दवाखान्यात देतो आम्ही, आहेच ना सेवा.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून जिथे कुठे मोठ्या प्रमाणावर अन्न सेवन किंवा हॉटेल्स आहेत तिथं आपले पथकं जाऊन थोडंसं जरी लक्ष दिलं तर.
हा हा हा. नाही, थोडं कसं नाही, आमच्याकडे तर 20 सुपरवायझर येणार आहेत, थोडंसं नाही, मी भरपूर लक्ष द्यायला सांगतो. थोडं कसं नाही, 25 येत नाही. आणि माझ्या आणखीन म्हणजे गावातील प्रतिष्ठित लोक आहेत, कोणाला आणखीन काही सूचना करायच्या आहेत येरमाळा दवाखान्याबद्दल तर तुम्ही करू शकता.
सध्या जे कनेक्शन चालू आहेत गुढी क्षेत्रामध्ये ते सध्या बंद करावे, तसं आम्ही पत्रही देणार आहे. आणि यावर्षी येरमाळा साठवण तलावामध्ये 0.42 दलगम पाणीसाठा उपलब्ध, म्हणजेच 32% पाणीसाठा उपलब्ध आहे. तसेच मलकापूर.
संकट खूप आहे कारखान्याला, काय संकट खूप आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की थोडंसं इथून पुढं पाणी पिण्यासाठी वापरणं खूप गरजेचं आहे. आता थोड्या वेळापूर्वी एक डेप्युटी इंजिनियर साहेब बोलले की काही ठिकाणी हे चालू आहे, मोटरी चालू आहे, त्यामुळे ऑलरेडी दुष्काळ डिक्लेअर झालेला आहे. टंचाईच्या पुढची परिस्थिती दुष्काळ असते, त्यामुळे सर्व सर्व.
विलास जाधव, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस ठाणे येरमाळा. सर, श्री येडेश्वरी यात्रेच्या अनुषंगाने आम्ही गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी मनुष्यबळ जास्तीत जास्त मिळण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. इतर डिपार्टमेंटसाठी अजून पत्रव्यवहार करत आहोत. मुख्य प्रॉब्लेम असा आहे की आताच मगाशी बोलताना साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी सांगितलेलंच आहे की लोकसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. त्या अनुषंगाने आपलं मनुष्यबळ एवढं मिळणार नाही, अपेक्षेपेक्षा कमीच मिळेल. त्यासाठी मी संस्थांना विनंती करतो की आपल्याकडून मॅक्झिमम जे व्हॉलेंटियर्स देण्याची त्यांनी म्हणजे सोय करावी.
आणि सदर यात्रेसाठी एक DYSP साहेब, 50 पोलीस ऑफिसर, 500 पोलीस अंमलदार आणि 500 होमगार्ड्स यांची मागणी केलेली आहे. आम्ही बंदोबस्त आमचा 2 शिफ्ट मध्ये असणार आहे, 8 घंट्याची ड्युटी असणार आहे. मगाशी सरांनी बोलताना सांगितलं होतं की पोलीस थकतात, की 8 घंट्याचा वेळ असल्यामुळे काही थकणार नाही, ते शिफ्ट वाईज ड्युटी असल्यामुळे काही विषय राहणार नाही. त्याचबरोबर मंदिर संस्थांकडून जे व्हॉलेंटियर्स मिळणार आहेत ते सोबतीला असले तर त्याच्यामध्ये अजून म्हणजे चांगलंच होईल. तसेच एकूण 20 ट्रॉफिक पॉईंट्स आहेत आमच्याकडे. 20 मधले 3 ट्रॉफिक पॉईंट असे ते डायव्हर्शन पॉईंट आहेत. एक आहे मनुष्यबळ पाटी, म्हणजे मोहा पाटी म्हणतो आपण ते, ते एक राहील. दुसरं मलकापूर पाटी, तिसरा कुसळम. ह्या 3 ठिकाण आपण जे व्हेकल आहेत ते डायव्हर्शन करणार आहे. तसेच आमच्या या यात्रेच्या कालावधीमध्ये 4 चौक्या राहणार आहेत. 2 मंदिर परिसरामध्ये, 2 अमराई परिसरामध्ये राहणार आहेत. मला फक्त ST विभागाला एवढं विनंती करायची आहे की आपलं जे अनाउन्सिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये काही चोरीबाबत आपण काही अलर्ट काही करता येईल का नागरिकांना, यासाठी आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं मला ST विभागाकडून. आता मी वारंवार ST विभागाला मी स्वतः पत्र दिलं होतं, ते कामकाज चालू आहे म्हणून सांगितलं, अनाउन्सिंग सिस्टीम त्यांची बंद आहे, तरी चोरीच्या घटना चालूच आहे. Prevention is better than cure. चोरी होऊ नये म्हणूनच आपण सुरुवातीला जर काळजी घेतलं तर पूर्ण डिपार्टमेंट आपण कोऑर्डिनेशन ठेवूया एकमेकांमध्ये, आपण सर तेवढं लक्ष घालावं. परत अतिक्रमण बाबत ग्रामपंचायत आणि आम्ही समन्वय ठेवून त्याबाबत हे करूया. दुकानासाठी जे रोडला येणार आहेत दुकान, त्यासाठी आपण कोऑर्डिनेशन ठेवून काम करूया. तसेच बॅरिकेडसाठी आम्हाला जे ट्रॅफिकसाठी बॅरिकेड मॅक्झिमम लागणार आहेत ते ग्रामपंचायतने पुरवावं असं मी एक रिक्वेस्ट करतो त्यांना बॅरिकेडसाठी. प्रयत्न कोशिश करूया. परत आता मगाशी सरांना बोलताना सांगितलं स्टॉपसाठी मंदिरावर वा जेवणाची सोय, राहण्याची सोय वगैरे करतो म्हणले, ठीक आहे. तर फूड पॉकेट्स दिलं तर चांगलं राहील सर. ऑन the spot आमचा बंदोबस्त चालू आहे, फूड पॉकेट्स द्या, पाण्याचे बॉटल्स दिले तर चांगलं राहील. नाही, मंदिर फक्त मंदिरापुरतं प्रिमायसेस फक्त मंदिरात राहील आणि आमची सोय आम्ही विद्यानिकेतन मध्ये करणारच आहोत. तुमच्या लेवलवरती मंदिर परिसराचे जे प्रिमायसेस तिथं तुम्ही फूड पॉकेट्स आणि पाण्याची बाटली करू शकता सर. Food pockets.
चालतंय, तसं तसं करा, काही अडचण नाही. बरोबर बरोबर, ठीक आहे सर, तसं करूया. व्हॉट्सअप ग्रुप एक ऍक्टिव्ह केलं तर चांगलं राहील का? नेटवर्कचा प्रॉब्लेम येईल आपल्याला. व्हॉट्सअप ग्रुप नाही होणार. नियोजनासाठी करूया व्हॉट्सअप ग्रुप. SDM साहेब असतील त्याच्यामध्ये, तहसीलदार साहेब येईल, पूर्ण विभागाचे आपले अधिकारी असतील. मगाशी सरांनी बोलताना तृतीय पंथाचा एक पालखी विषय सांगितला होता, त्यासाठी मी वैयक्तिक लक्ष देईन त्याच्यावरती. त्या पालखी आता मूळ कुठून निघतंय ते त्या लोकांनी आम्हाला समन्वय साधला पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे, आम्ही ऍक्शन घेऊ त्यावर. हा, तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्याच्यावरती ऍक्शन घेऊ. परत आमचे जे साध्या वेशातील मॅक्झिमम आम्ही ऑफिसर स्टॉप ठेवणार आहे त्याच्यासाठी. इथं काय चुन्याचं जे रान आहे तिथं बाबा जास्तीत जास्त बाबा चोऱ्या वगैरे होऊ नयेत, त्याच्यावरती प्रिव्हेंट व्हावं म्हणून साध्या वेशातील मॅक्झिमम आम्ही ऑफिसर्स तिथं नियुक्त करणार आहेत. परत बंदोबस्ताच्या ठिकाणी बी ऑफिसर्स आम्ही नेमत होतो. काय तर 50 ऑफिसरची मागणी आहे, आता किती देणार आहे त्याच्यावरती ते डिपेंड करत आहे.
PI साहेब, तुम्हाला बॅरिकेडिंगची योजना जी आहे, म्हणजे जिथे ते गर्दी होते तिथे बॅरिकेडिंगची योजना तुम्ही सांगा.
सर,
तुम्ही आणि BMCचे किंवा जिल्हा परिषदेचे इंजिनियर मिळून कशा प्रकारे बॅरिकेडिंग करणं आवश्यक आहे तुम्ही डिसाईड करा. तसंच मंदिरामध्ये सुद्धा जी दर्शन रांगा वगैरे तिथलं तुम्हाला व्यवस्थित अंदाज येतो, ते तुम्ही सूचना करा, तुम्ही प्लॅन करून या, मग त्यानुसार ते तयार करतील. बरोबर.
देवस्थान ट्रस्ट आमच्या अनुभवानुसार आम्ही कच्चा प्लॅन तयार करतो, डिपार्टमेंटशी आम्ही संपर्क करतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचं बॅरिकेडिंग तयार करून घेतो. त्याचबरोबर आता मगाशी एक चर्चा विषय निघाला होता सर, आता यावर्षी लोकसभेमुळे स्टाफ कमी येणार आहे, तर त्याच्यासाठी SMDM college Kalamb त्या ठिकाणी NCCचं एक पथक आहे, म्हणजे बॉईज आणि गर्ल्सचं एक पथक आहे. तर SDM साहेबांनी जर थोडं तिथनं पत्रव्यवहार केला कॉलेजच्या प्राचार्यांना तर आपल्याला तिथं 50 दोन्ही 100ची ती टीम मिळू शकेल.
हो, सोमवारी या तुम्ही, सोमवारी या, आपण लगेच पत्र करू.
बर. त्याचबरोबर BP Sulakhe commerce Barshi या ठिकाणी 100 कॅडेटचं एक पथक आहे त्यांचं.
तुम्ही या ना.
हा, तर त्यांच्या प्राचार्याला पत्रव्यवहार झाला तर ती एक 100ची टीम आपल्याला मिळेल. ओके चालेल. हा.
त्याचबरोबर मगाशी चर्चेमध्ये बैठकीमध्ये अजून एक विषय निघाला होता की मुख्य पालखीच्या वेळेस बंदोबस्त कमी असतो, तर ह्यासाठी जास्तीत जास्त आमचे पोलीस स्टेशनचे जे लोकलचे स्टॉप आहेत ते नेमू, त्या व्यतिरिक्त परत साध्या वेशातील आमचे स्टॉप नेमणार आहे मुख्य पालखीसाठी, आणि वैयक्तिक आम्ही लक्ष देणार आहे. हा, दोनसाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या हो हो आम्ही पत्रव्यवहार करू.
दोन्ही सर
हो, ठीक आहे. PSI ते तृतीय पंथीयांचं जे आहे ना, त्यांची वाहनं आपल्याला स्टॉप करायची आहेत. फक्त ते त्यांचे जे काही हे आहे, पायी चालत येतील, हे आपल्याला स्ट्रिक्टली करावं लागेल.
सर, करून देतो मी. इथं लोकल लोकांशी कोऑर्डिनेट ठेवावं लागेल, त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहून आपण करावं.
थोडं कठोरतेने त्यांना आपण करूया.
Yes sir.
आणखी कोणाच्या काही सूचना आहेत का?
आमच्यासाठी काय सूचना? बोला.
तर एक अडचण आहे की इथं जवळजवळ 5 दिवस लोक थांबतात आणि त्याच्यामुळे आपल्या नागरिकांच्या याच्यावर खूप ताण येतो. कारण सेवा सुविधा किती जरी केलं, आता आपला कोणतरी बोललंय की नियोजन, आपण नियोजन किती जरी केलं तर त्या 2-4 दिवसात खूपच ताण येतो आणि त्या दृष्टीने आपल्याला नियोजन बारकाईचं करणं गरजेचं आहे. टँकर विषयी बोलायचं झालं तर बीडीओ साहेबांनी लगेचच तो विषय मनावर घेतलेला आहे की बीडीओ साहेबांच्या बी लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की कारखान्याचे टँकर काही गोळा करू, काही गावातील छोटे छोटे ग्रामपंचायतीच्या ट्रॅक्टरचे टँकर बघू आणि त्याचबरोबर 6 चाकी म्हणजे 12,000 लिटरचा टँकर असतो आणि 10 चाकी म्हणजे 24,000 लिटरचा असतो. पण आपल्याला त्याची टँकर बघून त्या ठिकाणी जाणारे रस्ते बघून आम्ही ते मायक्रो प्लॅनिंग करून घेऊ आणि त्या त्या ठिकाणी काही अधिकारी नेमू, कारण स्टाफ पुन्हा करणं गरजेचं होईल. याच्यानंतर पाणी, योग्य पाणी पिण्याजोगं देणं गरजेचं आहे. कारण आता आपण बघितलं की वाढता उन्हाळा आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर इव्हॅपोरेशन आणि पर्क्युलेशन या दोन्ही गोष्टीला तलावात किती पाणी राहील, जसं जसं पाणी कमी होतं तसं तसं त्याची पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आम्हाला ईशेर किंवा इतर सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागणार आहेत. आपण बघितलं की जे खालचं पाणी असतं ते तेवढं पिण्याजोगं योग्य राहत नाही. तर बीडीओ साहेबांची यंत्रणा असेल, तालुका आरोग्य यंत्रणा असेल, तिकडे लक्ष आम्ही देऊ. याच्यानंतर आहे तो म्हणजे वाहतुकीच्या बाबतीत आताच थोडंसं हे झालं की रस्त्याच्या बाबतीत ठीक आहे, कारण कसं आहे की मागच्या वेळेला अधिकारी साहेब एम रमेश साहेब होते, त्यांनी थोडंसं प्लॅनिंग चांगलं असेल, फक्त ते तुम्हाला पटलं किंवा ती उपलब्ध जागेच्या दृष्टीने थोडं हे होतं. माझी आपल्याला विनंती राहील की स्थानिक पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत आणि व्यापारी वर्गाने थोडंसं ऍडजस्टमेंट करून समन्वयाचा मार्ग इथं काढूया. 2-3 वेळा तुम्हालाही अडचण होणार नाही आणि पोलीस प्रशासनालाही भविष्यात कुठलीही अडचण येणार नाही या दृष्टीने आपण मार्ग काढायचा प्रयत्न नक्कीच करू. विजेच्या बाबतीत बोलायचं झालं की विजेची बी त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं कनेक्शन देताना सेफ्टी महत्वाची आहे ती बघून घ्या, कारण एखादं कनेक्शन जरी शॉर्ट सर्किट झालं तरी गर्दी असल्यामुळे तिथं मोठा ऍक्सिडेंट व्हायची शक्यता असते. अगोदर तुम्ही प्रत्येक कनेक्शनचे बघून घ्या, अखंडित वीज पुरवठा द्या, कारण अखंडित वीज पुरवठ्याला खूप महत्व असतं. एखाद्या वेळेला लाईट गेली तर चोऱ्या आणि मारायचं प्रमाण उघडू शकतं आणि शिल्लक गोष्टीने आपल्या याला चांगल्या करण्या यात्रेला बट्टा लागू शकतो किंवा करंट लागू शकतो. या काही गोष्टी आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत तर जबाबदारी ग्रामपंचायत स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
येरमाळा गावाला येणार आहे, त्यामुळे ग्रामस्थांनी तिथं जाणत्या लोकांनी सुद्धा सहकार्य करणं खूप गरजेचं आहे. कॉलेजच्या बाबतीत बोलले की कॉलेजच्या बाबतीत आम्ही प्राचार्यांना स्वतः बोलू की तिथं त्यांचे NCC आणि NSS.
सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि येडेश्वरी देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।